नमस्कार, सलाम. माझं नाव आहे RJ Dipak आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. मी आज आलो आहे Vidarbha तील बुलढाणा जिल्ह्यातील khamgaon शहरामध्ये. इथे सुंदरशा बोरीपुरा भागामध्ये अतिशय सुंदर बोरीपुरा मस्जिद आहे. तर आज आपण ही मस्जिद पाहूया. आत काय काय आहे हे सुद्धा मी दो तुम्हाला दाखवतो, माहिती जाणून घेऊया आणि बरंच जे काय काय आहे मशिदीमध्ये मी तुम्हाला नक्की सांगतो. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बोरीपुरा मस्जिद कुठे आहे किंवा हा भाग कुठे आहे? khamgaon शहराच्या जु जुन्या भागामध्ये येणारा हा बोरीपुरा भाग आहे. याच्याबद्दल आपण थोडी माहितीसुद्धा घेऊया, पण त्याआधी ही मस्जिद कशी दिसते हे पाहूया. तुम्ही नवीन असणार तर तुम्हाला माहिती आहे लाईक, कमेंट, शेअर करायचं आहे आणि जर नवीन असणार तर सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. Thank you very much for listening this information. आता आजचा व्हिडिओ चालू करूया, बघूया बोरीपुरा येथील सुंदरशी मस्जिद जी khamgaon शहरामध्ये आहे. आणि khamgaonच्या सगळ्यात जुन्या मशिदीकडे येऊन मी पोहोचलो आहे. हिला बोरीपुरा मस्जिद असं म्हणतात आणि ही एवढी जुनी आहे तुम्हाला सांगतो, म्हणजे ब्रिटिशांच्या काळामध्ये या मस्जिदीचं निर्माण झालं आहे. बोरीपुरा का तर इथे पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा का khamgaon कापसासाठी एक खूप मोठी बाजारपेठ होती, त्या काळामध्ये बोऱ्या शिवण्याचं काम करायचं किंवा ते बनवण्याचं काम करायचे. तर त्या काळात काळापासूनच या भागाला नाव आहे बोरीपुरा. या मशिदीपासून छत्रपती शिवाजी महाराज वेस अतिशय जवळ आहे आणि ही एवढी सुंदर दिसते. आता याचं नर निर्माण नव्याने केलं आहे, पण जेव्हा ही बांधण्यात आली होती ते वर्ष होतं अठराशे ब्याण्णवमध्ये. जसं तुम्ही हिजरीमध्येही तेराशे तेरा असं होतं ते, त्यावर लिहिलं आहे बघा boripura Masjid khamgaon सणे तामीर, म्हणजे ज्या वर्षामध्ये ते तामीर केला गेला म्हणजे बांधल्या गेली त्याची तारीख. वर चार सुंदरसे मिनार आहे आणि हे जरी नवीन असली तरी यावर खूप सुंदर नक्षीकाम तुम्ही पाहू शकता. आता आपण थोड्या वेळातच आत जाऊया. आतनं ही मस्जिद कशी दिसते हे मी तुम्हाला दाखवतो आहे. khamgaon हे खूप प्रसिद्ध शहर आहे. इथल्या रिच कल्चरसाठी, लोकांसाठी आणि इथे होणाऱ्या सण उत्सवांसाठी इथे सगळेच उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि सुंदरसे साजरे केले जातात. काचावर लिहिलं आहे ला इल्ला इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह, म्हणजे कलमा, हा कलमा आहे.
हा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह कलमा है. हाँ.
ठीक आहे, आता आपण आज जाऊया. मशिदीचे दरवाजे ओपन झाले आहेत आणि khamgaonची ही सगळ्यात जुनी मशीद आहे.
आणि ही आतनं कशी दिसते हे मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे सुद्धा मक्का, मदिना आणि काबा यांचं खूप सुंदरसं एक फोटो दाखवला आहे. काचाचा आहे तो आणि वर वुडनचं काम केलं आहे. आता नव्यानेच ही तयार होत आहे. तर या भागात तुम्ही आलात तर वजूखाना आहे, म्हणजे तुम्ही या भागामध्ये हातपाय तोंड धुवून मग नंतर मशिदीमध्ये प्रवेश करू शकता. वर फार सुंदरसं चित्र आहे. हे जे दरवाजे आहे ते काचाचे आहेत आणि ही masjid जुनी masjid शहीद झाल्यानंतर या नवीन मशिदीचं त्यावरच निर्माण केलं आहे. सर, कुठल्या वर्षी ती हे झाली आहे, शहीद झाली आहे?
ये अभी हुई ना
दो हजार
दो हज़ार इक्कीस में हुई,
अच्छा, दोन हजार एकवीसमध्येच हां नवीन प्रकारे बांधण्यात आली आहे, कारण जुनी masjid हे खूप कमकुवत झाली होती.
अभी नई बनी.
आता ती ब्रिटिशांच्या काळातली आहे, तेव्हा विचार करा ते. हे बघा, खाली ज्या चटया हे करण्यात आल्या त्या किती सुंदर आहे आणि याचं जे वरचं काम आहे ते एवढं सुंदर आहे, म्हणजे हे अशा प्रकारे केलं आहे की तुम्हाला आतमध्ये गरमी जाणवणार नाही. आणि खामगावचे प्रत्येकच म्हणेल ज्या वास्तू आहेत त्या अशा प्रकारे करण्यात येतात, कारण इथे गरमी खूप जास्त असते उन्हामध्ये. हे बघा, याला मेंबर असं म्हणतात आणि तिथे मौलाना साहेब जे असतात ते बसतात आणि मग ते समोर नमाज अदा करताना सगळ्यांना उपदेशसुद्धा करतात. इथे कधी कधी मशिदीमध्ये हे केलं जातं, ते सगळं लिहिलं आहे, जसं की फजर, जोहर, असर, मगरिब, इशा, हे सगळं वेळा दिलेल्या आहेत, कुठल्या वेळेला काय काय होतं ते. तर आतनंही अशी सुंदरशी दिसते. झुंबर खूप सुंदर आहेत. खरं हे नव्यानेही केली आहे, पण जुन्या काळातल्या मशिदही याच्याच तोडीची असणार, कारण ही जुन्या काळातलीच masjid आहे. आपण आता थोड्याच वेळात एका सरांशी भेटूया, ते आपल्याला मशिदीबद्दल थोडी माहितीसुद्धा देतील. तर आपण boripura Masjid पाहतो आहोत आणि खूप सुंदर masjid आहे. एक सर आहेत, आपण त्यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊया मशिदीबद्दल. नमस्ते, सलाम सर, आपका नाम बताइए.
मेरा नाम अब्दुल करीम है.
अच्छा, आ, मुझे ये पूछना था कि इस masjid के बारे में बताइए, कितनी पुरानी है, क्या बताइए?
ये masjid हमारे khamgaon शहर की पुरानी masjid है.
हाँ.
ये बहुत जूनी हो गई थी और इसको हमको बनाना था क्योंकि दिवाली जो है तो फट रही थी.
हम्म. हाँ हाँ हाँ, सही बात.
इसको एक सौ अट्ठाईस साल हो गया था.
अरे बाप रे, हाँ, मतलब ब्रिटिश ज़माने से ही थे.
हाँ, ब्रिटिश ज़माने के टाइम का masjid है.
हाँ, सही बात है.
तो फिर सब मोहल्ले वालों ने मशवरा किया कि इसको बना लो, सब गरीब बस्ती है हमारी.
हाँ हाँ,
तो फिर सब पैसे जमा हुए और ये masjid बनी.
पैसों से गरीब हो गए, मन से नहीं, दिल से तो सब अमीर है.
हाँ हाँ हाँ, नहीं अब वो सब जो हाथ मजदूरी वाले लोग हैं ना.
हाँ, सही बात है.
हाँ
आणि अशा प्रकारे मग सुंदरशी मस्जिद ही दोन हजार एकवीसमध्येच केली आहे ना?
हाँ हाँ, दो हज़ार इक्कीस के अंदर.
दोन हजार एकवीसमध्येच हे केली आहे कारण अजून
ये क्या दिसंबर महीने के अंदर इसका काम शुरू हुआ था और ये पंद्रह महीने में अभी चालू है, थोड़ा काम बाकी है अभी.
हां, आणि तर अच्छा, मग पूर्वी एवढीच होती की छोटी होती याच्यापेक्षा थोडी?
नहीं, थोड़ी छोटी थी.
हां, कारण जुने कन्स्ट्रक्शन काय खूप मोठे नसायचं.
हाँ, तो बहुत मोटा था, इतने मोटे मोटे दीवारें थे उसके अंदर.
हां हां, ते मोठ्या भिंती असायच्या त्याच्या, बरोबर.
हाँ, तो ये हमारे मोहल्ले के अंदर एक कम पड़ रही थी नमाज़ पढ़ने के लिए, तो इसलिए इसको बनाए.
तर हां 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 अच्छा, अभी तो रमज़ान शुरू है, तो यहाँ पे क्या क्या होता है ये बताइए ना.
हाँ हाँ, यहाँ ये होता है कि पांच टाइम का नमाज़ होता है और सब लोग नमाज़ पढ़ते हैं.
हाँ. हम्म
रमज़ान के अंदर जो है तो रोज़ा रखे जाता है, फिर तरावी की नमाज़ होती है, फिर लोग खाना खिलाते हैं, खूब अच्छे काम करते हैं.
हम्म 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 हम्म. <laughs>
बस यही होता है मस्जिदों के अंदर तो.
ठीक आहे. तर ही सगळी सुंदर माहिती हे हे दादासुद्धा आले होते, तेही मला माहिती देत होते. तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. Thank you very much.
Thank you, thank you.
Thank you. तर वजूखाना आहे, वजूखानाच्या वर दुसरा मजला आहे आणि तिथे सुद्धा मग जेव्हा गर्दी होते त्यावेळेस वर मग लोक नमाज पढू शकतात. आता याचं काम थोडं होतं आहे, पूर्ण झाल्यानंतर ही अजूनच सुंदर दिसेल, पण खूप प्रशस्त आणि खूप सुंदर आहे. हे बघा, हा वरचा मजला आहे आणि याचं काम होतं आहे, पण आता हे छान बनवलं आहे, सुंदर दिसतं. तर I hope तुमच्या सर्वांना बोरीपुरा येथील सुंदरशी मस्जिद नक्की आवडली असणार. जेव्हा केव्हा तुम्ही khamgaonमध्ये असणार, या बोरीपुरा आ, बोरीपुराच्या आसपास असणार, तेव्हा या ठिकाणी तुम्ही नक्की येऊ शकता. तुम्ही नमाज पठणासाठी सुद्धा येऊ शकता, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. आणि बाहेरनंही खूप सुंदर दिसते, त्यामुळे जाता येता तुम्ही पाहू शकताच. तर I hope तुम्हाला ही सगळी माहिती आणि माझे इथले सफर आवडले असेल. जर आवडले असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care.